नमस्कार. आज आपण एका काय म्हणतात त्याला अगदी अविश्वसनीय वाटणाऱ्या कथेबद्दल बोलणार आहोत. विचार करा, एक माणूस ज्याच्यावर हजारो कोटींच्या घोटाळ्यासारखेच गंभीर आरोप आहेत भारतात, तो देशातून पळून जातो आणि फक्त पळून नाही जात तर स्वतःचा एक नवीन देशच तयार करतो, United States of Kailasa. ही सगळी माहिती आपल्याला प्रामुख्याने ध्रुव राठी यांच्या एका यूट्यूब व्हिडिओमधून मिळाली आहे. तर स्वामी Nithyananda आणि त्याचं हे कथित राष्ट्र यामागचं नेमकं सत्य काय आहे हे जरा सविस्तर पाहूया. सुरुवात करूया नित्यानंदाच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून. 1978मध्ये तामिळनाडूमध्ये जन्म. त्याचं मूळ नाव अरुणाचलम राजा शेखरन. लहानपणीच म्हणे त्याला काहीतरी दैवी अनुभव आले. पुढे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा घेतला आणि 2000 साली पहिला आश्रम सुरू केला. लोकांना आकर्षित करण्याची कला होती त्याच्याकडे, नाही का? म्हणजे प्रभावी भाषणं, इंग्रजीतून योगा आणि अध्यात्म आणि चमत्कारांचे दावे तर होतेच.
हो, अगदी. पण त्याचबरोबर म्हणजे लगेचच त्याच्यावर गंभीर आरोप पण व्हायला लागले. 2010 सालची गोष्ट आहे. एका अभिनेत्रीसोबतचा त्याचा एक वादग्रस्त व्हिडिओ समोर आला. अर्थात Nithyananda म्हणाला की तो बनावट आहे, पण नंतर फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये तो खरा असल्याचं सिद्ध झालं. आरती राव नावाची त्याची एक अनुयायी होती, तिनेच बलात्काराचा आरोप करून हा व्हिडिओ छुप्या कॅमेऱ्याने रेकॉर्ड केला होता असं म्हटलं जातं.
अच्छा, मग त्याला अटक वगैरे झाली असेल?
हो, अटक झाली, जामीन पण मिळाला. पण गंमत म्हणजे त्याने या सगळ्या कारवाईला एक असं स्वरूप दिलं की जणू काही हा हिंदू धर्मावरचा हल्ला आहे.
बापरे, म्हणजे स्वतःच्या बचावासाठी धर्माचा वापर केला त्याने. आणि प्रकरण इथेच थांबलं नाही, बरोबर?
अजिबात नाही. उलट ते वाढतच गेलं. 2014मध्ये त्याच्या आश्रमात एका तरुणीचा संशयास्पद मृत्यू झाला. तिच्या आईने छळाचा आरोप केला होता. मुलांचं लैंगिक शोषण, अपहरण असे आरोपही झाले नंतर. आणि मग 2019मध्ये अहमदाबादेच्या आश्रमातून दोन मुलींना डांबून ठेवल्याचं प्रकरण समोर आलं. गुन्हा दाखल झाला, तो कोर्टात हजर राहिला नाही आणि शेवटी नोव्हेंबर 2019मध्ये भारतातून फरार झाला.
फरार झाला आणि फरार झाल्यावर थेट कैलासाची घोषणा. पण हे राष्ट्र आहे तरी कसं? म्हणजे कुठे आहे?
हीच तर खरी मेख आहे. सुरुवातीला बातमी आली की त्याने इक्वेडोरजवळ एक बेट विकत घेतलंय, पण इक्वेडोर सरकारने लगेच सांगितलं की असं काही झालेलं नाही. असं मानलं जातं की तो नेपाळ मार्गे एका बनावट पासपोर्टवर अमेरिकेत गेला असावा. कुठे आहे हे नक्की कुणालाच माहीत नाही. आणि Kailasa हे प्रत्यक्ष जमिनीवरचं राष्ट्र नाहीये, ते एक डिजिटल राष्ट्र आहे.
डिजिटल राष्ट्र म्हणजे काय नक्की? जरा समजावून सांगाल का?
म्हणजे बघा, त्याचं अस्तित्व मुख्यत्वे ऑनलाईन आहे. त्यांची एक एकदम प्रोफेशनल वेबसाईट आहे, तिथे त्यांचं स्वतःचं संविधान आहे, पासपोर्ट डिझाईन आहे, कैलाशियन डॉलर नावाचं चलन आहे, स्वतःची रिझर्व्ह बँक आहे. एवढंच काय तर वृत्तपत्र, TV channel असल्याचा पण दावा करतात ते. लोकांना मोफती नागरिकत्व देतात आणि सांगतात की 12 लाखांपेक्षा जास्त लोकांनी अर्ज केले आहेत.
यातून एक आभास निर्माण करायचा प्रयत्न आहे की हा एक खरा देश आहे. अर्थात आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्ष वेधणं आणि देणग्या मिळवणं हा हेतू असू शकतो.
आणि त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता मिळवण्यासाठी प्रयत्न पण केले ना? संयुक्त राष्ट्रांपर्यंत पोचले होते म्हणे.
हो, पोचले होते. फेब्रुवारी 2023मध्ये तर विजयप्रिया Nithyananda नावाचे एक प्रतिनिधी स्वतःला कैलासाची राजदूत म्हणून संयुक्त राष्ट्रांच्या एका समिती बैठकीत सहभागी झाली होती आणि तिने तिथे भारतावर नित्यानंदचा छळ केल्याचा आरोप केला.
अरे वा!
पण गंमत अशी आहे की UNच्या काही समित्यांमध्ये अशा नोंदणीकृत स्वयंसेवी संस्थांना किंवा गटांना बोलायची संधी मिळते. याचा अर्थ त्या देशाला मान्यता मिळाली असा होत नाही.
समजलं. याशिवाय दुसरे पण प्रयत्न झाले होते ना, जसं की शहरांशी करार वगैरे?
अगदी. अमेरिकेतला न्यूयॉर्क शहर आहे, त्यांच्यासोबत सिस्टर सिटी करार करण्याचा प्रयत्न झाला. हा एक प्रकारचा सांस्कृतिक करार असतो. पण जेव्हा हे सगळं प्रकरण बाहेर आलं तेव्हा तो करार रद्द झाला. तसंच पॅराग्वे आणि बोलिव्हियामध्ये पण झालं. सरकारी अधिकाऱ्यांशी, स्थानिक आदिवासी गटांशी करार केले. बोलिव्हियात तर ॲमेझॉनमधल्या एका गटाकडून 1000 वर्षांसाठी जमीन भाड्याने घेण्याचा प्रयत्न होता, ज्यात सार्वभौमत्वाच्या अटी होत्या. पण स्थानिक पत्रकारांनी हे उघडकीस आणलं आणि ते फसले.
म्हणजे सगळे प्रयत्न फसले त्याचे.
हो. आणि या सगळ्यात नित्यानंदचे ते अजब दावे काही थांबले नव्हते.
हो, ते तर आहेतच. काय काय दावे होते ते?
काय, त्याने तो म्हणे प्राण्यांना संस्कृत आणि तमिळ बोलायला शिकवणार होता. आईन्स्टाईनचे E is equal to mc² सूत्र चूक आहे असं म्हणाला. स्वतःला तर तो कधी शिवाचा अवतार म्हणायचा, कधी म्हणायचा मी परग्रहावरून आलोय. लोकांना दोनऐवजी तीन डोळे तयार करून देईन असं पण वचन दिलं होतं.
अविश्वसनीयच.
अगदी.
तर ह्या सगळ्याचा आता अर्थ काय लावायचा? आजच्या तारखेला म्हणजे जून 2025 पर्यंत Nithyananda फरार आहे. तो नक्की कुठे आहे हे कुणालाच माहीत नाही. पण त्याचे व्हिडिओ मात्र रोज यूट्यूबवर येत असतात.
आणि Kailasa ते प्रत्यक्षातलं राष्ट्र नाही आहे. तो एक मोठा ऑनलाईन सेटअप आहे जो जगभरात पसरलेल्या अनुयायांकडून मिळणाऱ्या देणग्यांवर चालतो असं दिसतंय. आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार जे निकष लागतात, म्हणजे निश्चित भूभाग, तिथे कायम राहणारी लोकसंख्या, सरकार, यातलं काहीच नाहीये त्याच्याकडे. त्यामुळे त्याला देश म्हणून मान्यता मिळणं शक्यच नाही.
बरोबर.
ही कथा फक्त एका माणसाच्या फसवणुकीची नाहीये खरं तर. ती आपल्याला विचार करायला लावते की लोक अशा अतार्किक म्हणजे लॉजिक नसलेल्या दाव्यांवर इतक्या सहज विश्वास का ठेवतात? विशेषतः जेव्हा कोणी स्वतःला दैवी शक्ती असल्याचं सांगतो किंवा धर्माचा आधार घेतो, तेव्हा आपण किती चिकित्सकपणे विचार करायला हवा हे यातून पुन्हा एकदा समोर येतं.
अगदी खरे. आणि जाता जाता एक प्रश्न मनात राहतो की अशा घटनांमधनं आपण काय शिकायला हवं? म्हणजे माहितीची सत्यता कशी पडताळायची आणि आपली चिकित्सक विचार करण्याची क्षमता कशी वाढवायची याबद्दल विचार करायला हवा, नाही का?